लोक निमंत्रित आहेत. नवी दिल्लीतील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं नवीन कार्यालय केशवकुंजचं आज उद्घाटन होणार आहे. सरसंघचालक मोहन भागवत यांच्या हस्ते आज संध्याकाळी या कार्यालयाचं उद्घाटन होईल. यावेळी आर एस एसचे कार्यकर्ते, भारतीय जनता पक्षाचे नेते आणि अनेक राजकीय नेत्यांसह संघाशी संबंधित चार हजार लोक यावेळी उपस्थित राहतील. आज सकाळपासूनच या कार्यालयात पूजा आणि उद्घाटनाची तयारी सुरू आहे. सुमारे चार हजार एकराहून अधिक क्षेत्रावर उभारण्यात आलेल्या या कार्यालयात बारा मजले, तीन इमारती आणि सुमारे तीनशे खोल्या आणि कार्यालय उभारण्यात आली आहेत. ऐतिहासिक वास्तुशिल्पाला नवीन तंत्रज्ञानाची जोड देऊन हे कार्यालय तयार करण्यात आलं आहे. त्यासह या परिसरात एक टॉवर, वाचनालय, रुग्णालय तसंच हनुमान मंदिर उभारण्यात आलं आहे. या उभारणीसाठी सुमारे दीडशे कोटींचा खर्च आला. संघाच्या विचारसरणीच्या पंच्याहत्तर हजाराहून अधिक नागरिकांच्या देणगी आणि योगदानातून हे कार्यालय उभं राहिलं आहे. हे केशवकुंज उभारण्यासाठी आठ वर्षांहून अधिकचा कालावधी लागला आहे. महाराष्ट्राच्या हवामान आणि भौगोलिक परिस्थितीचा विचार.